जत तालुक्यातील करजगी येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर मिरजेत सर्व पक्षीयांकडून निषेध मोर्चा. जत तालुक्यातील करजगी येथील चार वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आल्याची घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर मिरजेत सर्व पक्षीयांकडून या घटनेचा निषेध म्हणून भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात सर्वपक्षीय पदाधिकारी सहभागी होते. मिरजेतील हजरत मीरासाहेब दर्गा येथून महाराणा प्रताप चौक या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये सामील झालेले स सर्वच जण या घटनेचा निषेध करून नराधम आरोपीला तात्काळ फाशी शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. सदर मोर्चामधील महिला व सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी याबाबत मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना सदर नराधम आरोपीला पंधरा दिवसात फाशी मिळावी असे निवेदन देण्यात आले. प्रणील गिल्डा यांनी सदरचे मागण्याचे निवेदन स्वीकारले व नराधम आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा मिळण्यासाठी पोलीस प्रशासन सदरची केस फास्ट ट्रॅक कोर्टाकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती दिली. मिरजेत निघालेल्या मोर्चामध्ये महिलांसह तरुणांची मोठी गर्दी झाली होती.
लोकांना बोलता येणार नाही, पण सगळ्या वाटेने एकटं एकटं माणसं बोलावं. अजून कोण बोलणार?
जरा एक मिनिट जवाब देते उनको. जल्दी से जल्दी मतलब कितना टाइम है?
शांत शांत.
यहाँ पे आए हो, वो फीलिंग हमको भी है एक इंसान बोल के. हमारे ऊपर एक तरह जिम्मेदारी है एक अधिकारी बोल के, सही तपास करके अच्छे से अच्छा चार्जशीट बना के, कड़क चार्जशीट बना के तो वो एक कुछ चीजें कायदे से जो चीजें करनी है वो सब की जाएंगी. और आपको जो लग रहा है नहीं होती, और ये जो है इसमें हम स्ट्रॉन्ग से स्ट्रॉन्ग चार्जशीट बना के फास्ट ट्रैक कोर्ट लगा के जल्दी से जल्दी नतीजे तक पहुंचने के लिए जो करना है वो सब करेंगे. नहीं, मैं आपको
हेगड्याक महिलांचं काढू दे ना फोटो.
हाँ.
ते महिलांना काढू दे. जर तुम्ही सगळेजण या इकडं.
क्या करो ना, ये फोटो हो गया ना, पीछे वाला आ गया.
हा, असं करूया.
हाँ.
जर महिला या फक्त.
अबे महिला, आता महिला होया.
महिला या फक्त.
महिला आहे.
सगळेजण जमा झाले होते भावनिक होऊन. त्यावेळेस आपल्यापैकी काही लोकांनी अतिशय समन्वयाची भूमिका घेतली आणि जे काही चुकीची गोष्ट झाली त्यामध्ये अजून काही चुकीचं होऊ नये यासाठी खूप चांगलं काम आणि सहकार्य त्यांनी सुद्धा केलेलं आहे. अ, विशेषतः आपले मुस्तफा असतील, अ, अयाजभाई असतील, त्यांनी सामंजस्याने या गोष्टी सगळ्यांना समजावून सांगितल्या आणि आम्हाला सुद्धा ज्या गोष्टी सांगायच्या आहेत त्या योग्य पद्धतीने सांगितल्या. तसंच आपण मोर्चा सुद्धा शांतपणे मार्गाने पूर्ण केला, त्याबद्दल आम्ही प्रशासनाकडून आपले आभार.
एक मिनिट.
ए तो या मोबाईल पिचले तो.
कत्ता पिछले नु ना देखे तो छातू की आगो.
थांबा थांबा, इथे थांबा की पुढं. या अधिकात इथे या की.
ओ मैनूबाई जरा, ओ मैनूबाई.
ओके.